हे बघा, प्युअर 24 कॅरेटमध्ये बिस्किट. तर हे घेण्यासाठी कुठे यायचं? चंद्रकांत अप्पा इम्रान अप्पा सराफ, सराफा बाजार, हिंगोलीमध्ये. तर हे बघा.
तर हे बिस्किट आमच्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो. तर हे प्युअर 999मध्ये 800 ग्राम बिस्किट आहेत मित्रांनो, आपल्याकडे अवेलेबल आहेत.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तर असेच मित्रांनो, 24 कॅरेटमध्ये बिस्किटचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.